चांदूर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या चांदूर बाजार ते paratwada महामार्गावरील हैदतपूर वढाळा आणि कुरळपूर्णाच्या या मध्यात या ठिकाणी वैभव काळकर यांचं शेत आहे आणि हैदतपूर वडाळाच्या समोरच राधाकृष्ण एक हॉटेल आहे. या हॉटेलात गेल्या अनेक वर्षापासून चौकीदारी करणारे शिरसगाव बंड येथील माणिकराव तुकाराम बनकर हा 72 वर्षीय इसमाचा जळलेल्या अवस्थेत मृतदेह या नवीन खोपडीत मिळालेला आहे. आज सकाळीच ही घटना उघडीस आली आहे. वैभव काळकर यांच्या शेतात सिमेंट आणि विटांची एक खोली तयार केल्या जात आहे. त्यासाठी आज सकाळी नेहमीप्रमाणे मिस्त्री आले असता या जळलेल्या अवस्थेत हा मृतदेह कोणाचा हे दिसताच त्याची भंबेरी उडाली आणि तात्काळ त्यांनी शेतमालकाला याबाबत माहिती दिली. त्यानंतर चांदूर बाजार पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आल्यानंतर ठाणेदार सूरज बोंडे व त्यांचा स्टाफ तात्काळ या ठिकाणी सकाळी दाखल झाला. या जळलेल्या अवस्थेत 72 वर्षाच्या इसमाचा मिळालेला मृतदेह हा पोलिसांसाठी आणि चौकशीसाठी आव्हानात्मक ठरणार आहेत. या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर शुभम कुमार व गुन्हे शाखेचे पथक दाखल झाले आहे. लवकरच डॉग पथक आणि इतरही सर्व चौकशी करण्याच्या अनुषंगाने पोलिसांचे पथक या ठिकाणी दाखल होणार आहेत. 72 वर्षीय या इसमाची आत्महत्या की हत्या याचा शोध पोलीस चौकशीत होणार आहे.